मंडळी, कल्पना करा, एका महिन्यापूर्वी स्वतः डान्स बारवर धाड टाकणारे गृहराज्यमंत्री आज त्याच डान्स बारच्या मुद्द्यावरून वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. एका बाजूला गृहराज्यमंत्री योगेश कदम, जे अवैध बारवर कारवाई करून चर्चेत आले, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांचा धडाकेबाज आरोप. कांदिवलीतील सावली नावाच्या डान्स बार मंत्री कदम यांच्या आईच्या नावावर आहे. हे खरं आहे का, की हा फक्त एक राजकीय डाव आहे? मुंबईतील सावली डान्स बारशी गृहराज्यमंत्री योगेश कदमांचं कनेक्शन यात कितपत तथ्य आहे? आणि जर हे आरोप सिद्ध झाले तर दापोलीला 49 वर्षानंतर मिळालेलं मंत्रीपद एका झटक्यात गमावलं जाईल का? मुख्यमंत्री योगेश कदम यांचा राजीनामा घेणार? नेमकं विधान भवनात काय घडलं हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप करत वातावरण पेटवलं. परबांच्या म्हणण्यानुसार कांदिवलीत सावली नावाचा डान्स बार सुरू आहे, ज्यावर कायद्यानं बंदी असतानाही पोलिसांनी धाड टाकून 22 बारबाला, 22 ग्राहक आणि 4 कर्मचारी पकडले. विशेष म्हणजे या बारचा परवाना खुद्द मंत्री कदम यांच्या आई ज्योती कदम यांच्या नावावर असल्याचं परबांनी सभागृहात सांगितलं. यानंतर त्यांनी थेट सवाल केला, राज्यात कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असलेल्या गृहराज्यमंत्र्यांच्या घरातूनच कायद्याला हरताळ फासला जातोय का? परब यांनी याचबरोबर अजित पवार आणि मुख्यमंत्र्यांकडे कदम यांच्या तातडीच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यांचा दावा स्पष्ट होता, जर कारवाई झाली नाही तर त्यांना सरकारचा पाठिंबा असल्याचं मानलं जाईल. एवढंच नाही तर परबांनी विचारलं, लाडक्या बहिणींचे आशीर्वाद घेणारे हेच मंत्री आया बहिणींना डान्स बारमध्ये नाचवतात का? हे विधान सभागृहात ऐकून खळबळ माजली. या आरोपांना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही पाठिंबा दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार तलाठ्याला जो न्याय मिळतो तोच न्याय मंत्र्यांनाही मिळायला हवा. यानंतर प्रकरण अधिकच चिघळलं आणि सभागृहात सरकार विरोधी घोषणाबाजी सुरू झाली. मात्र आरोपांवर योगेश कदम यांनी ठामपणे उत्तर दिलं, हे आरोप राजकीय द्वेषातून प्रेरित आहेत. माझ्या आईची बदनामी खोट्या कागदपत्रावरून करण्यात आलेली आहे. वेळ आल्यावर पुराव्यानिशी सत्य समोर आणीन. त्याचवेळी मुख्यमंत्री यांनी परब यांना सांगितलं की पुरावे द्या, चौकशी करू. म्हणजे प्रकरण आता चौकशीच्या दारात पोहोचले आणि पुढील काही दिवसात सत्य बाहेर येण्याची शक्यता आहे.
मात्र या वादाला आणखी वळण आलंय, कारण योगेश कदम यांचे वडील आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनीच होय, सावली बार आमच्या मालकीचा आहे अशी कबुली दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की हा बार गेल्या 30 वर्षापासून एका शेट्टी नावाच्या इसमाला चालवायला दिला असून बार आणि ऑर्केस्ट्राचे परवाने त्यांच्या पत्नीच्या नावावर आहेत. मात्र परबांचे आरोप खोटे असल्याचं सांगून कदम म्हणाले, तिथं कोणताही अनधिकृतपणे डान्स बार चालत नाही. कारवाई एका ग्राहकाने मुलीवर पैसे उधळल्यामुळे झाली. आम्ही परवाने पोलिसांना दिले आणि हॉटेल बंद केलं आहे. मला अशा पैशांची गरज नाही. त्यांनी परबांवर हल्लाबोल करत म्हटलं, Anil Parab हे अर्धवट वकील असून चुकीची माहिती देऊन आम्हाला बदनाम करतायत. मी वकिलांचा सल्ला घेऊन अब्रू नुकसानीचा दावा दाखल करता येईल का हे तपासत आहे. तसेच बार संदर्भातील करारनाम्यात सर्व जबाबदारी भाडेकरूची असल्यानं मालकाला जबाबदार धरता येत नाही असंही त्यांनी सांगितलं. रामदास कदम यांच्या या प्रतिक्रियेनंतर राजकीय वर्तुळात वाद आणखी भडकलाय. एका बाजूला परबांचा आरोप आहे की गृहराज्यमंत्र्यांच्या घरातूनच कायद्याचं उल्लंघन होतंय, तर दुसरीकडे कदम कुटुंबियांची बाजू आहे की हे सर्व राजकीय कटकारस्थान आहे. आता राजकीय वर्तुळात सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर परब यांचे आरोप सिद्ध झाले तर काय होईल? गृहराज्यमंत्रीपद गमावणं निश्चित आणि 49 वर्षानंतर दापोलीला मिळालेलं मंत्रीपद पुन्हा हातातून निसटण्याची शक्यता प्रबळ आहे. योगेश कदम हे ते रामदास कदम यांचे सुपुत्र. दापोली मतदारसंघातून निवडून येऊन त्यांनी आपल्या आक्रमक वारशाला न्याय दिला आणि 2019 मध्ये विधानसभा गाजवली. महायुती सरकारमध्ये राज्यमंत्री झाल्यानं दापोलीसाठी हा सन्मानाचा क्षण ठरला होता. त्यामुळे जर हे पद गेलं तर केवळ योगेश कदमच नव्हे तर त्यांच्या मतदारसंघातील 49 वर्षांचा प्रतीक्षेचा आनंदही धुळीस मिळेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त महिनाभरापूर्वी योगेश कदम यांनी स्वतः नवी मुंबईतील the race नावाच्या अवैध डान्स बारवर धाड टाकली होती. त्यांनीच तेव्हा कठोर कारवाई करून 40 बारवाला आणि 6 कर्मचाऱ्यांना अटक केली आणि स्पष्ट इशारा दिला होता, महाराष्ट्रात अवैध डान्स बार चालणार नाहीत, अन्यथा कडक कारवाई होईल. त्यामुळे आता त्यांच्यावरच अशाच प्रकारच्या आरोपांनी चौकशीची टांगती तलवार लटकली आहे. विरोधक याचा वापर राजकीय अस्त्र म्हणून करताहेत, तर समर्थकांच्या मते हा फक्त त्यांना अस्थिर करण्याचा राजकीय प्रयत्न आहे. या सर्व घडामोडींमुळे योगेश कदम यांचं राजकीय भविष्य आणि प्रतिमा या दोन्हीवर मोठं संकट आलंय. दापोलीतील मतदारांचा विश्वास टिकवणं आणि आरोपांची छाया दूर करणं त्यांच्यासाठी आता सर्वात मोठं आव्हान आहे. पुढील काही दिवसात चौकशीतून नेमकं काय खरं आणि काय खोटं हे समोर येईल, पण तोवर महाराष्ट्राचं राजकारण या एकाच प्रश्नावर अडकलंय.
एका महिन्यापूर्वी डान्स बार विरोधी कारवाई करणारे मंत्री आज स्वतः डान्स बारच्या वादात का अडकले? एकंदरीतच यंदाचं विधानसभा अधिवेशन हे केवळ आरोप प्रत्यारोपांसाठी, मंत्र्यांचे घोटाळे उघडकीस आणण्यासाठीच होतं का, असा प्रश्न यातून उपस्थित होतो. बघता बघता आता शिंदे गटातील सातवे नेते आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत आणि पुन्हा एकदा आरोप करणारे आहेत उबाठा गटाचे Anil Parab. हे आरोप फक्त राजकीय डावपेच आहेत का, की खरोखरच मंत्रिपदाच्या खुर्चीतून सत्तेचागैरवापर झालाय? आणि जर सत्य बाहेर आलं तर 49 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर दापोलीला मिळालेलं मंत्रिपद पुन्हा एकदा इतिहास जमा होणार का? पुढील काही दिवसात उत्तर मिळतील, पण तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण एका सावलीच्या भोवऱ्यात गुरफटलंय, तो प्रश्न अजूनही हवेतीलच आहे. सावली डान्स बारच्या वादात खरं कोण, खोटं कोण? विरोधकांच्या आरोपात तुम्हाला तथ्य वाटतंय का, की महायुतीची बदनामी करण्यासाठी टाकलेला डाव? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.